पावसानंतर बऱ्याच दिवसांनी इथं कोवळं ऊन पडलंय, तुम्ही बघू शकता. आणि ही सोनेरी किरणांची आजची सकाळ बांगलादेशच्या निर्याती संदर्भात एक आशादायक बातमी घेऊन आलेली आहे. या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. अनेक जण विचारत होते बांगलादेशच्या निर्यातीचं काय झालं, त्याची काही बातमी आहे का, ती तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे बुधवार, दिनांक 5 नोव्हेंबर. कालपासनं काल दुपार किंवा संध्याकाळी अनेक व्हॉट्सअप ग्रुपला किंवा काही व्यापाऱ्यांचे ग्रुप आहे त्याच्यामध्ये एक बातमी फिरत होती आणि या बातमीच्या नुसार बांगलादेशमध्ये आता कांद्याचे बाजारभाव भडकलेले आहेत. जोश न्यूज नावाचं बांगलादेशमधलं एक पोर्टल आहे, बंगाली भाषेत आहे आणि इंग्रजी भाषेतही आहे. या जोश न्यूजचे जे स्क्रीनशॉट आहे ते सगळीकडे व्हायरल होत होते, मात्र त्याची खात्री होत नसल्यानं आपण ती माहिती दिली नाही. दुसऱ्या बाजूला बांगलादेशच्या माध्यमांचा काही आढावा घेतला त्यावेळेस मागच्या काही 8 ते 10 दिवसांपासून बांगलादेशच्या स्थानिक कांद्याचे जे बाजारभाव होते ते रुपयांच्या भाषेत सांगायचं झालं तर 50 रुपयांनी वाढलेले होते, 50 रुपयापर्यंत पोहोचलेले होते. आणि मागच्या 2-3 दिवसांपासून ते साधारण 70 ते 75 रुपयापर्यंत पोहोचले होते होलसेल दरामध्ये. श्याम बाजार असेल, आणखी कुठले जिथले जे होलसेलचे बाजार आहे तिथं साधारण अशी स्थिती होती, कांद्याची आवक कमी व्हायला लागली होती. आणि काल अचानक बातमी आली की अनेक व्यापाऱ्यांनी, बांगलादेशमधले व्यापारी किंवा आयातदारांनी तिथले जे कृषी विभाग आहे त्यांच्याकडे कांदा आयातीसाठी अर्ज केलेला आहे. आता ही सगळी माहिती आपण बघूया आणि त्याच्यानंतर भारतातनं कांदा निर्यात होणार की नाही किंवा तिथं कांदा आयात होईल का आणि त्याच्यामुळे कांद्याचे बाजारभाव वाढतील का हे पण आपण बघूया. सुरुवातीला ती बातमी काय आहे त्याचं आपण भाषांतर केलेलं आहे, तिथल्या काही व्यापाऱ्यांशी पण बोललेलो आहे, कारण प्रत्येक गोष्ट खात्री करून घ्यायची असते, उगाच व्हायरल स्क्रीनशॉटवर बोलायचं नसतं. हे ॲग्रो शिवारचं तत्त्व आहे, त्यानुसार आपण त्या गोष्टी करतो आहे. आणि सर्वात शेवटी कन्क्ल्युजन पण मी सांगणार आहे, त्यानुसार तुम्हाला कांदा विकायचा, ठेवायचा किंवा मग येणाऱ्या काळात निर्यात होईल या संदर्भातली निर्णय घेण्याची प्रक्रिया सोपी होईल. पुढे जाण्यापूर्वी एक आवाहन करेन की जे चॅनलला नवीन आहेत त्यांनी इथे तातडीनं सबस्क्राईब करून घ्या की अशीच वेगळी वेगळी माहिती ती पण आपण पडताळणी करून खात्री करून तुमच्यापर्यंत ॲग्रो शिवार आणत असतो. तर त्यासाठी सबस्क्राईब केलं, बेल आयकॉनला क्लिक केलं तर तुम्हाला ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील वेळोवेळी. कमेंट करा, तुम्हाला काय मत आहे तुमचं, याच्या संदर्भात उत्तरं आपण देतच असतो. शेअर करा, लाईक करा.
जे चॅनलला ज्यांना असं वाटतं की काही प्रीमियम माहिती आहे, मेंबरशिप घेऊन तुम्ही ती प्रीमियम माहिती घेऊ शकतात. याचं कारण बांगलादेशची निर्यात कधी सुरू होईल किंवा होणार नाही हा नंतरचा भाग आहे, पण तरी पण कांद्याचे बाजारभाव दिवाळीनंतर वाढते आहेत, त्यामध्ये थोडीशी घट आहे, ती परत वाढ होते असं कालपासून दिसते आहे. पण हे साधारण या नोव्हेंबरमध्ये हे कांद्याचे बाजारभाव कसे राहणार आहेत या संदर्भातली एक व्हिडिओ मी आज संध्याकाळी किंवा उद्या गुरुवारी मेंबरशिपसाठी करणार आहे. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी मेंबरशिप अवश्य घ्यावी. त्याच्यामध्ये शास्त्रशुद्ध माहिती, डेटा तो सगळा असणार आहे. आता आजचा मुख्य विषय आहे तो कांद्याच्या संदर्भात. तर ती बातमी काय आहे आणि या संदर्भात सुरुवातीला मी वाचून दाखवतो. बांगलादेशमध्ये कांद्याचे दर झपाट्याने वाढल्याने बाजारात पुरवठ्याची टंचाई निर्माण झाली. या पार्श्वभूमीवर तिथल्या 3000 व्यापाऱ्यांनी किंवा आयातदारांनी कांदा आयात करण्यासाठी कृषी विभागामध्ये अर्ज केलेला आहे तिथल्या. आता या संदर्भात बांगलादेशच्या कृषी विभागानं किंवा कृषी विस्तार विभागाच्या प्लांट क्वारंटाईन विभागानं ही माहिती किंवा या माहितीची खात्री केली आहे असं जोश न्यूजनं सांगितलेलं आहे. आता ही जी बातमी आहे याची स्क्रीनशॉट मी आपल्या व्हॉट्सअपच्या चॅनलला टाकणार आहे, नाही तर तुम्हाला वाटायचं काहीतरी फेकतो, काही पण माहिती सांगतो वगैरे वगैरे. तर तुम्ही ते स्क्रीनशॉट बघण्यासाठी किंवा ही बातमी काय आहे त्याचं डिटेल बघण्यासाठी तुम्ही आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक पहिल्या कमेंटमध्ये दिली, तिथं जाऊन तुम्ही ती बघू शकतात, कारण इथं एडिटिंगला तेवढा वेळ नाही आहे आता माझ्याकडे आणि ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेची आहे. ठीक आहे. आता या दरवाढीची पार्श्वभूमी किंवा काय घडामोडी घडला ते बघूया. ढाका, चटगाव आणि सिलेटसारखे जे महत्त्वाचे बाजार आहेत बांगलादेशमध्ये, तिथे आता कांद्याचे दर 100% जास्त म्हणजे साधारण 75 ते 80 रुपये प्रति किलो असे झाले आहेत भारतीय रुपयामध्ये, आणि बांगलादेशचं चलन आहे टका. मागच्या आठवड्यात हे दर होते 80 ते 85 टका, त्याच्यामध्ये आता 20 ते 25% वाढ आहे, हे वाढलेले आहेत. आपल्या दृष्टीनं ही वाढ म्हणजे 20 ते 25% तसे कमी असले तरी बांगलादेशसाठी हे 100% किंवा तिथली परिस्थिती, आर्थिक परिस्थिती लक्षात घेता ही खूप मोठी वाढ आहे त्या लोकांसाठी. आता स्थानिक हंगाम जो आहे तो संपलेला आहे जवळपास, त्यामुळे हा कांदा जास्तीत जास्त 5 ते 6 दिवस किंवा 8 दिवस टिकेल बांगलादेशमधला, आणि नवीन कांदा अजून तर येणार नाही यामध्ये. यंदा असं झालं, तिथल्या व्यापाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे बांगलादेशमध्ये यंदा कांद्याची लागवड जास्त झाली आणि कांद्याचं उत्पादन झालं 38 लाख मेट्रिक टन. सगळ्या बांगलादेशला जो कांदा लागतो तो आहे 32 ते 33 लाख मेट्रिक टन, म्हणजे 6 लाख मेट्रिक टन कांदा जास्त उत्पादन झालं.
साधारण मागच्या आठवड्यात मी एक स्क्रीनशॉट टाकला होता एका बातमीचा या याच्यामध्ये, की तिथल्या एका कृषी विभागाच्या सल्लागारानं किंवा कुठल्या सल्लागारानं असा मॅसेज दिला होता की आम्हाला कांद्याची या वर्षी गरज नाही, पुढच्या वर्षी गरज नाही, आम्ही सक्षम आहोत. आणि म्हणूनच त्यावरनं मी तुम्हाला सांगितलं होतं की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला रब्बी असेल किंवा खरीप असेल याची लागवड कमी करावी लागेल कांद्याची थोडीशी. म्हणजे प्रत्येक जर शेतकरी त्यांनी जर 10% क्षेत्र किंवा 15% क्षेत्र जरी कमी केलं तरी पण येणाऱ्या काळामध्ये बांगलादेशसारख्या छोट्याशा जो गरीब देश आहे तुलनेनं त्यांच्यावर आपल्याला अवलंबून राहण्याची गरज नाही, बाजारावर तुमचा कंट्रोल येईल. मात्र त्या सल्लागाराने दिलेली ही बातमी ही कितपत खरी आहे त्याची आपण खात्री करायचा प्रयत्न केला, ती खात्री होऊ शकली नाही. पण शेतकऱ्यांच्या माहितीसाठी आपण व्हॉट्सअप चॅनलवर ती देत होतो, पण त्यांची जी माहिती आहे त्यानुसार कांदा काही टिकलेला नाही, तो खराब होतोय. व्यापाऱ्यांचं म्हणणं असं आहे की कांद्याची साठवणुकीची क्षमता नाही, एक. दुसरी गोष्ट, नाशिकचा जो कांदा आहे म्हणजे नाशिकचं बियाणं पळवून तिथं कांद्याची लागवड वाढली आणि हे आपण मागे सांगितलेलं आहे की आपल्या बियाणामुळे बांगलादेशमध्ये लागवड वाढली आहे, पण तरी पण त्याला जी चव यायला पाहिजे, जी टिकवण क्षमता यायला पाहिजे नाशिकच्या किंवा महाराष्ट्राच्या कांद्याप्रमाणे, ती टिकवण क्षमता बांगलादेशमध्ये तिथल्या कांद्याला नाही. परिणामी 38 लाख मेट्रिक टन झाला काय आणि 40 लाख मेट्रिक टन झालं काय, साठ्याची किंवा चाळींची सोय नाही, टिकवण क्षमता नाही, यामुळे तिथला कांदा खराब झाला. आणि आता आकड्यानुसार कांदा खूप आहे असं तिथल्या कृषी विभागाला वाटत होतं, जे आपल्या भारतामध्ये पण आकडे दाखवून अनेक व्यापाऱ्यांना, अनेक सरकारी अधिकाऱ्यांना असं वाटत आहे की कांदा खूप आहे, खूप आहे आणि खूप असल्याचा अफवा पसरून आपल्याकडे भाव पाडले जात होते. त्याच पद्धतीनं बांगलादेशमध्ये तिथले कांद्याचे भाव, कांदा खूप आहे, पर्याप्त आहे असं सांगून ते पाडले जात होते. पण अचानक एक वेळ अशी आली की कांदा संपला आणि ती ही वेळ आहे. आता तिथल्या जनतेला 100 रुपये होलसेल दर असेल तर, माफ करा, 100% होलसेल दर असेल तर तो 150 रुपये, 150 टकानं किंवा भारतीय रुपयात 100-125 रुपये प्रति किलो असा घेण्याशिवाय आता पर्याय नाही. या सगळ्या याच्यात सरकार काय निर्णय घेईल त्या याच्यावर आहे. आता कृषी विभागानं सांगितलं की 3000 अर्ज त्यांच्याकडे आलेले आहे, यांची अर्जांची प्रक्रिया सुरू आहे, ती मंजुरी मिळाली की मग आयातीला मंजुरी मिळेल आणि शक्यतो ती भारतातूनच होईल, कारण पाकिस्तान किंवा चीनकडे, पाकिस्तानचा एक कांदा आता तिथं संपलेला आहे, आणि चीनकडनं कांदा मागवण्याची शक्यता जवळपास नाही आहे. त्यामुळे भाव आटोक्यात आणण्यासाठी तिथल्या वाणिज्य मंत्रालयाकडनं असं सांगण्यात आलं आहे की लवकरच परवानगी मिळू शकते, पण ही कधी मिळेल ते माहीत नाही. आता बाजारातील व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की भारतातून जर कांद्याची आयात सुरू झाली तर स्थानिक बाजारात दर स्थिर होतील आणि लोकांना पुरेसे हे मिळतील. स्थानिक उत्पादन काही पुरेसं नाही आहे, ते साधारण 8 ते 10 दिवस संपू शकतं. या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्यासाठी एक आशादायक बातमी तयार झालेली आहे. नाशिक, नगर, पुणे, कर्नाटक इथल्या शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. मात्र या सगळ्या याच्यामध्ये आता आपला पण कांदा कमी आहे. बांगलादेशनं डिसेंबरपर्यंत कांदा आयातीची परवानगी दिली आहे, पण आपला उन्हाळी कांदा संपला आहे. आपल्या गव्हर्नमेंटनी कांद्याच्या निर्यातीवर कुठलाही निर्बंध लावलेला नाही आहे आणि नवीन लाल कांदा येतो आहे. साधारण नवीन लाल कांदा जर बांगलादेश आणि इथे जर तो टिकला, तो किती टिकतो हा प्रश्न आहे. पण समजा तो वाहतुकीमध्ये 4 ते 5 दिवसांची वाहतूक असेल किंवा जरा फास्ट वाहतूक झाली रेल्वेने वगैरे आणि तशी सरकारने सोय करून दिली तर मात्र नवीन लाल कांद्यालासुद्धा भाव मिळू शकतो आणि जुना कांदा ज्यांचा टिकला आहे, जो चांगल्या क्वालिटीचा आहे, ते मात्र ते शेतकरी असतील, व्यापारी असतील, शेतकऱ्यांकडे माल आता कमी आहे, व्यापाऱ्यांकडे जर असेल तर ते निर्यातीतनं फायदा कमवू शकतात, नसेल तर शेतकऱ्यांकडनं खरेदी करतील, शेतकऱ्यांचा फायदा होईल. हे कधी होईल? हे जेव्हा बांगलादेशकडनं पक्की बातमी येईल की IP परवाना दिला आहे. ही बातमी आशादायी जरी असली तरी लगेच निर्यात सुरू झाली आहे, निर्यातीची परवानगी दिलेली आहे असं घडलेलं नाही. त्यामुळे तुम्हाला ही बातमी ऐकून दिलासा मिळेल, अपेक्षा निर्माण झाली आहे. अनेक व्यापाऱ्यांच्या ग्रुपवर ते प्रार्थना करताय की बाबा आता ही निर्यात सुरू होऊ दे, IP परवाना मिळू दे आणि या पद्धतीच्या सगळ्या चर्चा आहे, त्यातनं आम्हाला दिलासा मिळेल. बांगलादेशची जर निर्यात सुरू झाली तर आत्ताचे जे जे बाजारभाव आहेत त्यामध्ये फार फरक पडणार नाही, साधारण 2 ते 5 रुपये फरक पडेल. पण कांद्याची जर टंचाई असेल तर 5 ते 6 रुपये, 7 रुपयांपर्यंत सुद्धा कांद्याचे बाजारभाव आत्ताच्या सरासरी बाजारभावामध्ये वाढू शकतात असं निर्यातदारांचं आणि काही व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. Agro Shivar अजून तर या सगळ्या याच्यामध्ये जी आणखी फार असं तुम्हाला आशादायी चित्र जरी असलं तरी खूप खात्रीचं जोपर्यंत कळत नाही आपल्याला निर्यात कधी सुरू होईल तोपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. या सगळ्या याच्यात कांदा विकायचा की ठेवायचा याचा डिस्क्लेमर दिला आहे. हा निर्णय तुमचा आहे, कांदा तुमचा आहे, शेवटी तुमची गरज आहे. कांदा खराब होत असेल तर तो विकायला पाहिजे. नवीन कांदा बाजारात आला आणि तोपर्यंत निर्यात सुरू झाली तर ही पण चांगली गोष्ट आहे.
हा व्हिडिओ थोडा मोठा होतोय. अनेकांचं म्हणणं आहे की तुम्ही व्हिडिओ मोठा करतात, पण ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत दिली व्यवस्थित तुम्हाला समजेल अशा पद्धतीने आणि त्याचे सगळे डिटेल दिले तर त्याचा उपयोग आहे. उगाच बांगलादेश निर्यात सुरू झाली, त्याची बातमी आली, भाव वाढणार, संपला विषय, असं करून तुम्हाला काही फायदा होईल का? उद्या काही त्याच्यामध्ये धोका निर्माण झाला आणि तुम्ही आज ट्रॅक्टर नेलेला परत आणला, मग या सगळ्या गोष्टींचा बारीक विचार करावा लागतो शेतकरी बांधवांनो, आणि जे या पद्धतीने कमेंट करतात त्यांच्यासाठी. बाकी आपण ज्यांना कमी शब्दामध्ये व्हिडिओ पाहिजे असतील त्यांनी फेसबुकवर आपला जो चॅनल आहे त्याची लिंक पण मी पहिल्या कमेंटमध्ये दिली आहे, तुम्ही तिथं जाऊ शकता. आता श्याम बाजारामध्ये काय परिस्थिती आहे ते मी तुम्हाला सांगतो आणि मग हा व्हिडिओचा आपण समारोप करू. आता काल ढाक्याचा श्याम बाजार हा भाजीपाल्यासाठी कांदा, बटाटा आणि लसूण याच्यासाठी प्रसिद्ध आहे. तिथे कांद्याच्या किमतीने काल उच्चांक गाठला होता. श्याम बाजारामध्ये होलसेलचे दर जे होते ते 95 ते 100 101 टकापर्यंत गेले आणि चांगल्या प्रतीचा जो जाड कांदा आहे तो 105 टका या दरानं विकला गेला. एका खरेदीदाराने असं सांगितलं की 2 दिवसांपूर्वी त्यांना 85 टका दराने कांदा विकत घेतला, आता त्याला जवळपास 105 टका मोजावे लागत आहेत, म्हणजे 75 रुपये मोजावे लागत आहेत किंवा 80 रुपये मोजावे लागत आहेत. व्यापाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार 7 जिल्ह्यांतून बाजारात केवळ 150 ते 200 गोण्या आलेल्या आहेत, ज्या मागणीपेक्षा खूप कमी आहे. पुढील आठवड्यामध्ये ही मागणी दुप्पट होईल. त्या सगळ्या याच्यातनं त्यांना आता भारतीय कांद्यावर लक्ष ठेवावं लागणार आहे. कधी कांदा आयात होईल याकडे त्यांचं लक्ष आहे. आणि बाजारातील कांद्याचा साठा बघता तो आता 1 आठवडा ते 10 दिवस एवढाच राहील, त्यानंतर तो पूर्णपणे संपेल. याच्यातनं शेतकऱ्यांना फायदा होतोय का? होईल, पण शेतकऱ्यांकडे तिथं कांदा कुठे आहे? त्यामुळे जो काही ज्यांच्याकडे साठवला असेल, जो काही 1-2 क्विंटल, अशांनाच त्याचा फायदा होईल. त्यामुळे आता पूर्णपणे तिथले जे शेतकरी आहेत, माफ करा, तिथले व्यापारी आहेत किंवा ग्राहक आहेत, ते आता भारतीय कांद्याकडे लक्ष त्यांनी लावलेलं आहे आणि तिथून आयात कधी सुरू होईल अशी त्यांना अपेक्षा आहे. याच्यामध्ये परवानगी किंवा कशा मिळणार याची बातमी वेळोवेळी आम्ही तुम्हाला देऊच, तोपर्यंत जोडून राहा. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.